पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील आलोंडे तांबडमाळा येथे आनंदश्रमचे भूमिपूजन बावीस डिसेंबर रोजी करण्यात आले. पूर्वी काळी गुरुकुल पद्धतीनं जे शिक्षण घेतले जात होते त्याच धर्तीवर या आनंद आश्रमामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येणार आहे. रविवारी या आनंदश्रमचे भूमिपूजन पार पडले. या आनंदश्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना राष्ट्रहिताचे व राष्ट्र स्वाभिमानाचे शिक्षण देऊन त्यांना सुजाण व सुसंस्कृत नागरिक बनवण्याचे गुरुकुल शिक्षण दिले जाणार आहे. ह भ प हरिश्चंद्र कुवरा महाराज यांच्या संकल्पनेतून हे आनंदश्रम उभे राहत आहे. या भूमिपूजन सोहळ्याला महंत बालयोगी गणेश दाजी उदासीन, आचार्य देवलिंग महादलिंग जंगम गुरुजी, महंत मोहनदास महाराज, आलोकनाथ महाराज, भारतनंदजी भारतनंदजी सरस्वती महाराज, पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा आदी मान्यवर उपस्थित होते. तर गुरुकुल शिक्षण पद्धतीचा उगम महाभारत आणि रामायण यासारख्या प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये आहे. गुरुकुल शिक्षण हे प्राचीन भारताच्या सांस्कृतिक आणि तात्विक वारशात खोलवर रुजलेलं आहे. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध आणि आदर असणे हे सध्याच्या काळाची गरज आहे. एकंदरीत भारतीय शिक्षणामध्ये गुरुकुल पद्धतीचा समावेश करण्याची कल्पना मुलांना संतुलित जीवनाची संकल्पना समजून घेण्यास घेण्यात मदत करणे आहे. तर सध्याच्या काळात विद्यार्थ्यांना अधिक चांगले व्यक्ती बनवण्यासाठी अशा गुरुकुलची गरज असून या गुरुकुलमधले शिक्षण महत्त्वपूर्ण ठरणार आहे.